तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की mhadaच्या मुंबई मंडळाकडून नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जवळजवळ दोन हजार तीस घरांची लॉटरी जाहीर केली होती, जाहिरात प्रसिद्ध केली होती. आणि त्यानंतर आपण पाहिलं की या जाहिरातीला खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे, या घरांना खूप चांगला प्रतिसाद मिळाल्याचं पहा आपल्याला दिसून आलेलं आहे. जवळजवळ एक लाख तेरा हजार अर्ज या लॉटरीसाठी दाखल झालेले आहेत. तर सगळ्यांना हाच प्रश्न पडला की नेमका या लॉटरीचा निकाल कधी जाहीर होणार आहे, नेमका हा निकाल कुठे लागणार आहे, सोडत कुठे होणार आहे, हा सोहळा कुठे होणार आहे, या संदर्भात काहींना प्रश्न होते आणि याच प्रश्नांना घेऊन आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जी काही दोन हजार तीस घरांची सोडत होणार आहे त्याच्या संदर्भातले अपडेट सातत्याने mhadaकडून देण्यात येत आहेत. तर आता जे काही अपडेट आहे मित्रांनो की याची लॉटरी, याची सोडत ही आता कुठेतरी आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जाहीर केली जाणार आहे. तर mhadaने काय अपडेट दिले तुम्ही पाहू शकता. दिनांक आहे मंगळवार आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस सकाळी अकरा वाजता ही सोडत होणार आहे आणि सोडतीचं स्थळ तुम्ही पाहू शकता मित्रांनो, Yashwantrao Chavan centre, general Jagannath Bhosale road, Nariman point, Mumbai एकवीस या ठिकाणी ही लॉटरी जाहीर होणार आहे, जे मंत्रालयाच्या एकदम ऑपोजिटला आहे. तुम्हाला लोकेशन हवं असेल तर लोकेशनची लिंक मी आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. आता इथे जाणं कंपल्सरी आहे का? सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की अनेकांनी विचारलं सर तिथे आम्हाला जावं लागेल का, आम्हाला जाणं बंधनकारक आहे का? तर या लॉटरीसाठी, या सोडतीच्या सोहळ्यासाठी जाणं बंधनकारक नाही, ते ऐच्छिक आहे. तिथे सुद्धा लिमिटेड जणांनाच प्रवेश देण्यात येतो. उदाहरणार्थ तुम्हाला सांगायचं झालं तर जो लवकर जाईल, जो प्रथम जाईल त्यांना तिथे लवकरात लवकर सीट अवेलेबल केली जाईल, ते भरेपर्यंतच तुम्हाला अलाउड करतील. एकदा सीट फुल झाल्यानंतर तुम्हाला आतमध्ये प्रवेश दिला जात नाही. तिथे जायचं असेल, तुमची इच्छा आहे तुम्हाला जायचं असेल तर तुम्हाला अर्ज केल्याची पावती किंवा ओळखपत्र तुम्हाला सोबत ठेवणं बंधनकारक असणार आहे, ते दाखवूनच तुम्ही आतमध्ये प्रवेश करू शकता. तिथे गेल्यानंतर जो काही सोहळा होईल तो तुम्ही लाईव्ह बघू शकता, मान्यवरांचे भाषणं असतील, मान्यवर मान्यवरांचे जे काही विचार असतील ते ऐकू शकता. आणि सोडत कशी होते, प्रक्रिया कशी असते, तर त्या ठिकाणी जे काही ऑनलाईन पद्धतीने प्रक्रिया असते, ऑनलाईन पद्धतीने जे काही सीडिंग केलं असतं नंबरचं किंवा संकेत क्रमांकानुसार नंबरचं सीडिंग केलं जातं आणि ते सीडिंग केल्यानंतर त्या घरांची त्या त्या प्रवर्गाप्रमाणे लॉटरी काढली जाते आणि ही सगळी लॉटरी प्रक्रियेवर जे नियंत्रण केलं जातं ते I I टीच्या तज्ज्ञांकडून याच्यावरती नियंत्रण केलं जातं, त्यांच्या देखरेखीखालीच ही संपूर्ण लॉटरी प्रक्रिया पार पाडली जाते. आता तुम्ही जर तिथे गेलात आणि तुम्हाला आतमध्ये एंट्री नाही भेटेल तर बाहेर सुद्धा मोठमोठे स्क्रीन लावलेली असतील, मंडपाची व्यवस्था केलेली असेल, त्या मंडपामध्ये बसून तुम्ही ही ह्या सोहळा तिथे पाहू शकता आणि तुमचं नाव तपासू शकता. ज्यांना तिथे जाणं शक्य नाहीये त्यांच्यासाठी आज रात्री इकडे तुम्हाला mhadaकडून मेसेज येईल, जो तुम्ही नंबर दिलेला आहे आणि त्या मेसेजमध्ये एक लिंक दिलेली असेल, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हर घर बसल्या हा सोहळा पाहू शकता. म्हणजे यूट्यूबची लिंक असेल, फेसबुकची लिंक असेल, त्या माध्यमातून तुम्ही घरी बसूनच किंवा ऑफिसमध्ये बसून जिथे आहात तिथे बसून तुम्ही हा सोहळा पाहू शकता, तुम्ही सगळी नावं पाहू शकता.
याची लिस्ट कधी जाहीर होईल तर उद्या संध्याकाळी सहा वाजता याची लिस्ट ही पब्लिश केली जाईल mhadaच्या संकेतस्थळावर आणि तिथे तुम्ही तुमचं नाव सुद्धा चेक करू शकता. पण सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जर तुम्हाला घर लागलं, जर तुम्हाला लॉटरी लागली तर तुम्हाला mhadaकडून मेसेज पाठवला जाईल, congratulations you has been selected in the Mhada lottery, असा एक काहीतरी एक अशा प्रकारचा एक मेसेज येईल, म्हणजे तुम्हाला घर लागलेलं आहे, तुमचं अभिनंदन असा mhadaकडून तुम्हाला मेसेज येणार आहे. त्याच्यामुळं सर मला कसं कळेल, मला कळणार का नाही माझं नाव आलं किंवा नाही आलं, तर त्याच्या संदर्भातली मा-, माहिती तुम्हाला ऑनलाईन मिळणार आहे. ज्यांना घरी लागणार नाही त्यांना तुमच्या लॉग इनमध्ये not winner म्हणून येईल आणि जर तुम्हाला घर लागलं तरी तिथे विनर म्हणून येईल. तुम्ही जर लिस्ट चेक करत बसण्यापेक्षा, लिस्ट चेक करणं खूप अवघड असतं, सगळ्या लिस्टमध्ये नाव शोधायचे खूप अवघड आहे. त्यापेक्षा तुम्ही लॉग इनमध्ये जायचं, लॉग इनमध्ये काही रिझल्ट आहे तिथे तुम्ही पाहू शकता की तिथे सगळे तुमच्या लॉग इनमध्ये तुम्हाला जर घर लागलं असेल तर ग्रीन कलरमध्ये विनर्स म्हणून येईल आणि घर नाही लागलं तर रेड कलरमध्ये not winner म्हणून तिथे डिस्प्ले केलं जाईल. ही साधी सोपी प्रक्रिया आहे तुम्हाला तुमचं नाव शोधण्याची. आम्ही त्या सोहळ्याचे जे काही प्रक्षेपण आहे नक्कीच करण्याचा प्रयत्न करू. तेथील ज्या काही घडामोडी आहेत त्या आम्ही आपल्यापर्यंत आमच्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी या लॉटरीमध्ये अर्ज केलेले आहेत तुम्हाला तुमच्या स्वप्नात घर मिळो एवढीच आर के प्रॉपर्टी न्यूज कडून सदिच्छा. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.